भारत निवडणूक आयोगाकडील प्राप्त निर्देशानुसार आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीचं कामकाज हे विहित कालावधीत पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करता निवडणूक आयोगानं राष्ट्रीयकृत बँका, कोऑपरेटिव्ह बँका आणि खाजगी बँकांकडून रोख रक्कम रेमिटन्सद्वारे आणायची असेल किंवा पाठवायची असेल, तसंच रोखीचे मोठे व्यवहार होत असतील तर त्याकरता संबंधित बँकेच्या प्रत्येक शाखेच्या शाखा प्रबंधकांना एक क्यू आर कोड देण्यात येणार आहे. त्याकरता प्रत्येक बँकेनं त्यांच्या मुख्य शाखेतून एक नोडल ऑफिसरची नेमणूक करणं आवश्यक आहे. भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार मुख्य बँकेतील नोडल ऑफिसरचे युजर I D जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तयार करून दिले जातील आणि त्या नोडल ऑफिसरनं त्यांच्या बँकेच्या सर्व शाखा प्रबंधकांचे युजर I D तयार करणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक शाखेची कॅश मुवमेंट होत असताना त्या शाखेकडून क्यू आर कोड जनरेट होणं अत्यावश्यक आहे. क्यू आर कोड नसताना जर कॅश रेमिटन्स केली आणि ती कॅश निवडणूक अधिकाऱ्याकडून पकडण्यात आली तर त्याच्यावर आयोगाकडील मार्गदर्शक सूचनांनुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याची संबंधितांनी नोंद घेण्याविषयी आवाहन करण्यात आले.